A true miracle of touch, motivational story of Gautam Buddha. वेदनेत हरवलेला माणूस. आकाश मोकळं होतं. सूर्याची कोवळी किरण जमिनीवर अलगद पडत होती. पक्ष्यांचा किलबिलाट वातावरणात गुंजत होता. गावातील बाजार भरलेला होता. लोकांची वर्दळ चालू होती आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान होतं. पण या गजबजलेल्या गावाच्या एका कोपऱ्यात एक झोपडी होती, अंधारी, शांत आणि निराशेने भरलेली. त्या झोपडीच्या आत एकटा एक क्षीण माणूस बसला होता. त्याचा चेहरा काळवंडलेला, शरीर हाडांना भरलेलं आणि डोळ्यात केवळ दुःख. त्याचं नाव होतं आनंद. कधीकाळी तो एक प्रतिष्ठित व्यापारी होता, भरभराटीला आलेला. पण आज आज तो मरणाच्या उंबरठ्यावर उभा होता. कारण त्याला कुष्ठरोग झाला होता. हे देवांनो, मी असं काय पाप केलं? माझ्यावर हा अन्याय का? तो स्वतःशीच बोलत होता. डोळ्यातून अश्रू वाहत होते. गावक्यांनी त्याला वाळीत टाकलं होतं. त्याच्या मित्रांनी त्याला सोडून दिलं. त्याच्या पत्नीनेही त्याच्याकडे पाठ फिरवली. तू अपवित्र आहेस, तुझा स्पर्श झाला तर आम्हालाही रोग होईल. हीच वाक्यम रोज त्याच्या कानावर पडायची. तो एकटा पडला. अन्न मिळेना, पाणी मिळेना. आणि आता त्याने ठरवलं, हे आयुष्य संपवायचं. बुद्धांचे आगमन आणि गावक्यांची भीती. त्या दिवशी गौतम बुद्ध गावात आले. संपूर्ण गाव आनंदित झालं. लोकांनी त्यांचे स्वागत केलं, त्यांच्यासाठी आसनं मांडली आणि प्रवचन ऐकण्यासाठी गर्दी केली. आनंदानेही ही बातमी ऐकली आणि त्याच्या मनात विचार आला, बुद्ध ते महान आहे, पण तेही मला तुच्छ समजतील नाही का? तो झोपडी बाहेर आला. लांबून बुद्धांकडे पाहत राहिला. गौतम बुद्ध गावभर फिरत होते आणि अचानक त्यांची नजर आनंदावर गेली. बुद्ध हळूहळू त्याच्याकडे चालू लागले. गावकरी घाबरले. भगवंत, कृपया तिथे जाऊ नका, तो अपवित्र आहे, त्याच्या स्पर्शाने तुम्हालाही रोग होईल. पण बुद्ध काहीच बोलले नाही. त्यांचा चेहरा शांत होता, डोळ्यात करुणा होती. ते शांतपणे, प्रेमाने आनंदाजवळ जाऊ लागले. स्पर्शाचा चमत्कार. बुद्ध त्याच्यासमोर उभे राहिले. तू एवढा दुःखी का आहेस? त्यांनी मऊ आवाजात विचारलं.
आनंद अवाक झाला. कित्येक वर्षांत कोणी त्याच्याशी बोललं नव्हतं. त्याच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. तो हात जोडून म्हणाला, भगवंत, तुम्ही माझ्याजवळ येताय. तुम्हाला माझा तिरस्कार वाटत नाही. बुद्ध मंदस्मित करत म्हणाले, कोणताही माणूस अपवित्र नसतो. फक्त मनातले विचार अपवित्र होतात. इतकं बोलून त्यांनी आनंदाचा हात अलगद धरला. तो पहिला स्पर्श होता, जो घृणेशिवाय प्रेमाने आणि करुणेने भरलेला होता. आनंदाच्या शरीरातून एक विलक्षण ऊर्जा गेली. त्याला असं वाटलं जणू त्याच्या प्रत्येक पेशीत नवीन जीवनसंजीवनी भरली गेली आहे. हे काय होतं, तो स्वतःशीच विचार करत होता. त्याच्या शरीरापेक्षा त्याच्या मनावर झालेली जखम भरून निघत होती. मनाचा आणि शरीराचा उपचार. बुद्धांनी त्याला शांतपणे सांगितलं, जा, स्वच्छ अंघोळ कर. तुझ्या जखमांवर औषध लाव आणि हे नवीन वस्त्र घे. आनंद अविश्वासाने त्यांच्याकडे पाहत होता. त्याच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. त्याने त्यांच्या सांगण्याप्रमाणे केलं. हळूहळू काही आठवड्यांतच त्याच्या जखमा भरू लागल्या. त्याच्या शरीराइतकंच त्याचं मनही बळकट होत होतं. तो बुद्धांना विचारू लागला, भगवंत, हे खरंच आहे का? मी खरंच बरा होऊ शकतो? बुद्ध हसून म्हणाले, शरीर बरा होण्यासाठी औषध लागतं, पण मन बरा होण्यासाठी प्रेम आणि विश्वास लागतं. गावक्यांचा परिवर्तन. गावक्यांनी हे पाहिलं आणि ते आश्चर्यचकित झाले. अरे, तो चालतो आहे, तो बोलतोय, तो तर पूर्वीसारखा दिसतोय. ते बुद्धांकडे गेले आणि विचारलं, भगवंत, हा चमत्कार कसा झाला? बुद्ध मंदस्मित करत म्हणाले, खरा चमत्कार औषधात नाही, तो प्रेमात आहे. गावक्यांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी आनंदाची माफी मागितली आणि त्याला पुन्हा समाजात स्वीकारलं. आनंदाची नवीन वाटचाल. काही महिन्यात आनंद पूर्णपणे बरा झाला. पण आता तो फक्त एक व्यापारी नव्हता. तो गौतम बुद्धांचा शिष्य झाला. त्याने ठरवलं, मी जगभर जाईन आणि शिकवेन की खरा चमत्कार औषधात नाही, तर प्रेम, दयाळूपणा आणि स्वीकृतीत आहे. आणि तसंच झालं. आनंद आता लोकांना मदत करत होता. जिथे जात होता तिथे प्रेमाचा संदेश पसरवत होता.
या कथेतून काय शिकायला मिळतं? स्पर्श फक्त शरीराचा नसतो, तो आत्म्याला स्पर्श करतो. प्रेम, दया आणि स्वीकृती कोणत्याही वेदनेवर औषध आहे. आपण कोणालाही अपवित्र मानू नये, कारण प्रत्येकाच्या अंतःकरणात प्रकाश असतो. ही कथा सांगते की ख्या चमत्काराची गरज बाहेर नाही, तो आपल्या अंतःकरणात आहे. नमो बुद्धाय.